Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गुजरात महाराष्ट्र सीमेवर वाहनांची कसून तपासणी. तिसरा डोळाही सर्व वाहनांवर नजर ठेवून एसएसटी पथक कार्यरत. वाहनांची तपासणी करताना केली जात आहे व्हिडिओ शूटिंग. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र गुजरात सीमेवर वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. याकामी एसएसटी पथक कार्यरत आहे. तसेच सीसीटीव्ही कॅमेरामार्फत सर्व बाजूंनी तपासणी करण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी दिनांक 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार. या पार्श्वभूमीवर कडक बंदोबस्त तयार करण्यात आला असून वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. नवापूर विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थिर सर्वेक्षण पथक एसएसटी महाराष्ट्र व गुजरात राज्याच्या सीमेवर तैनात करण्यात आले आहे. गुजरात राज्यातून येणाऱ्या प्रत्येक वाहनांची व्हिडिओ शूटिंगद्वारे चेकिंग करण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एसएसटी हे पथक निवडणूक आयोगाकडून लावण्यात आले आहे. यामध्ये नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या मदतीने वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. प्रत्येक वाहनांचे क्रमांक, वाहन चालकाचे नाव, मोबाईल नंबर, कुठून येत आहेत, कुठे जात आहेत अशी संपूर्ण माहिती रजिस्टरमध्ये नोंद करून वाहन सोडण्यात येत आहे. नवापूर तालुक्यातील बेडकी सीमा तपासणी नाक्यावर वाहनाची कसून चौकशी करण्यात येत आहे. हे पथक विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्यापासून सीमा तपासणी नाक्यावर कार्यरत आहे. बेडकी तपासणी नाक्यावर सीसीटीव्ही कॅमेरे पण लावण्यात आले आहेत. सर्व बाजूने तपासणी करण्यात येत आहे. Panchanaama News, Navapur.